श्रीस्वामी समर्थ घटस्थापना केल्यावर देव पूजा का करू नये देवदोष निर्माण होतो व्रत निष्फळ ठरते या एका चुकीने मित्रांनो आज आपण एका अत्यंत महत्वाच्या आणि रहस्यमय विषयावर चर्चा करणार आहोत विषय आहे घटस्थापनेच्या काळात घट बसवल्यावर देवपूजा का करायची नसते दरवर्षी आपण मोठ्या भक्तिभावाने नवरात्री साजरी करतो घराघरात देवीची स्थापना केली जाते पण कधी लक्ष दिलंय का की नवरात्रीच्या दिवसात घट बसल्यानंतर इतर देवांची पूजा करणे थांबवले जाते का बरं असं होतं यामागे काही धार्मिक कारण आहे का किंवा हा फक्त अंधश्रद्धेचा भाग आहे की यात लपलेलं का आहे एक गुड आध्यात्मिक रहस्य याचं उत्तर आज आपण शोधणार आहोत हा विषय फक्त धार्मिकच नाही तर आपल्या ऊर्जेच्या जगाशी जोडलेला आहे देवीची आराधना घटस्थापनेचं तत्त्वज्ञान आणि नवरात्रीचा कालखंड हे सर्व अतिशय गहन आहे शक्तिशाली आहे घटस्थापना म्हणजे काय नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेपासून होते घट म्हणजे काय ते फक्त एक कलश नाही तर तो देवीचा आसन आहे घटामध्ये भरलेलं पाणी हे समुद्राचे प्रतीक मानलं जातं त्यावर ठेवलेला नारळ म्हणजे जीवनाचा उगम मातीमध्ये पेरलेलं अंगूर म्हणजे सृष्टीची वाढ आणि हा घट म्हणजे मातृशक्तीचं जिवंतरूप घट बसल्यानंतर देवी स्वतः त्या घाटामध्ये आवाहन करून विराजमान होते असा शास्त्राचा उल्लेख आहे घट बसल्यानंतर घरातील वातावरण घट बसल्यानंतर घरातील ऊर्जा पूर्णपणे बदलते नवरात्री म्हणजे शक्तीची उपासना घरदेवीच्या शक्तीचं केंद्र बनतं वातावरणात एक सूक्ष्म तेज पसरतं घरातील प्रत्येक कोपरा सकारात्मक ऊर्जेने झ यावेळी घट बसलेलं घर म्हणजे एक प्रकारे देवीचं मंदिर होतं जिथे देवीचा वास असतो तिथे दुसऱ्या देवतेची स्वतंत्र पूजा करणे योग्य मानली जात नाही घट बसल्यानंतर देवपूजा का करू नये हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे यामागे अनेक कारण सांगितली आहेत देवीची ऊर्जा घटामध्ये स्थिर असते त्या काळात देवीचं पूजन हा एकमेव केंद्रबिंदू असतो तर देवांची पूजा केल्यास ऊर्जा विखुरते घट म्हणजे अखंड दीप जसं अखंड दिवा चालू असतो तसा घटामध्ये देवीचा अखंड वास असतो इतर पूजा केल्यास या अखंडतेला बाधा येते देवीला पहिला मान नवरात्रीत देवी हीच आद्यशक्ती मानली जाते त्यामुळे इतर देवांचा पूजन नंतरच सूक्ष्म लहरीचा परिणाम देवीची स्वदने स्थिरावतात इतर पूजनामुळे लहरीमध्ये असिस्थ अस्शिस्था निर्माण होऊ शकते देवी भागवत पुराणात घटस्थापनेचं वर्णन मार्तंड पुराणातील कथा दुर्गा सप्तीशतीतील नवरात्रीचा उगम ऋषींनी सांगितलेलं नियम घट स्थाप बसल्यावर केवळ देवीची उपासना करावी कथांमध्ये असं सांगितलं की जे लोक घट बसल्यानंतर इतर देवता पुजतात त्यांना पूर्ण फल मिळत नाही घटस्थापनेद्वा दरम्याने काय करावे दररोज देवीची पूजा आरती जप नऊ दिवस उपवास किंवा सात्विक आहार देवीच्या वेगवेगळ्या रूपांची उपासना घरातील इतर देवतांना फक्त मनाने नमस्कार पण औप औपचारिक पूजा नाही जर कोणी चुकून पूजा केली तर परिणाम पूजा निष्फळ होण्याची शक्यता घरात आढळते मतभेद तणाव वाढतो काही ठिकाणी तर असं मानतात की देवी नाराज होऊन इच्छित फल देत नाही नवरात्रीचा काळ हा केवळ उ उत्सव नाही हा काळ आहे ऊर्जा जागृतीचा देवी ही स्वरूप आहे घट म्हणजे ऊर्जा केंद्र आहे घरात एक मंडळ तयार होतं त्या मंडळामध्ये इतर देवतांची पूजा मिसळल्यास ऊर्जेचं संतुलन बिघडतं परंपरा काही कारणानेच बनले बनवल्या आहेत घटस्थापनेनंतर इतर देवांची पूजा का करू नये हे आत्ता आपल्याला स्पष्ट झालं असेल कारण घट म्हणजे देवीचं आसन नवरात्रीत देवीचं वर्चस्व मान्य करून केवळ तिचीच उपासना करायची असते असं केल्याने देवी प्रसन्न होऊन घरात सुख शांती समृद्धी आणि आरोग्य प्रदान करते म्हणूनच आपण सर्वांनी ही परंपरा काटेकोर पाळी पाळावी आणि इतरांनाही सांगावी घटस्थापनेनंतर देवीची ऊर्जा एकाग्र राहावी म्हणून इतर देवपूजा निषिद्ध आध्यात्मिक कारण घट म्हणजे देवीचा ऊर्जा असल घट बसल्यावर घरात देवीची सूक्ष्म स्वधने स्थिरवतात जर आपण त्याच वेळी इतर देवता पूजल्या तर त्या ऊर्जेचं केंद्र विखुरतं जसं एखाद्या आरशावर प्रकाश टाकला तर तो एका ठिकाणी एकाग्र झाला की तेजस्वी किरण होतो पण वेगवेगळ्या दिशांना वेग व वळवल्यास त्याची तीव्रता कमी होते तसंच देवीची ऊर्जा देखील पौराणिक आधार देवी भागवत पुराणात म्हटलं नवरात्र काल देवी स्थिरा भवती कलशे अन्य देवपूजने तशा प्रसोदो न लाभते नवरात्रीच्या काळात देवी घटामध्ये स्थिर होते इतर देवांची पूजा केल्यास तिचा पूर्ण प्रसाद मिळत नाही नवरात्री देवीला ना पहिला मान कारण तीच शक्ती आहे आध्यात्मिक कारण नवरा नवरात्र हा शक्तीचा उत्तम उत्सव आहे या काळात सृष्टीचं संचालन करणारी आद्यशक्ती म्हणजेच महालक्ष्मी महासरस्वती आणि महाकाली यांची उपासना केली जाते त्यामुळे इतर देवतांचा मान ये, या नऊ दिवसांमध्ये स्वतः देवीच घेत असते पौराणिक आधार मातंडे येथील दुर्गा सप्तिशतीमध्ये देवांनी म्हटलं आहे या देवी सर्व भूतेशू शक्ती रूपे सस सत्सिता सस, नमस्तस्य नमस्तस्य नमो नमोनमा जी देवी सर्व प्राण्यांमध्ये शक्तीच्या रूपने आहे तिला शतश नमस्कार म्हणजेच नवरात्र काळात सर्व देवता स्वतःही शक्तीची आराधना करतात म्हणून भक्तांनीही फक्त देवीचं पूजावे इतर देवांची पूजा केल्यास ऊर्जेचं संतुलन बिघडतं आध्यात्मिक कारण घटस्थापनेनंतर घरात एक ऊर्जा मंडळ तयार होतं या मंडळामध्ये दे देवीची देवी आभार नऊ दिवस स्थिर राहते जर आपण इतर देव देवांना पुजलं त्यांचे मंत्र केले तर या काळात वेगळ्या प्रकारच्या लहरी येतात आणि संतुलन बिघडतं त्यामुळे परिणाम मिळत नाही पौराणिक रहस्य कथा सांगता येईल एका काळी एका राजाने घट बसल्यावर चुकून शिवपूजा केली पण त्याला यश न मिळालं नंतर ऋषींनी सांगितलं नवरात्र काळात सर्व देवता स्वतःही देवीची पूजा करतात तेव्हा इतरांची पूजा केली तर देवता कृपा करत नाही अशा गोष्टी करू नये घटस्थापनेनंतर इतर देवता पूजने टाळा घटाच्या जवळ मांस मत किंवा कांदा लसूण शिजवू नका घटाजवळ काळी कपडे घालून पूजा करू नका नवरात्रात घटाच्या खोलीत झोपू नका व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा सबस्क्राइब करा धन्यवाद शेअर करा श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ